सगळे मिळून आता दोन दोन मिनिट दोन दोन मिनिट एक तास आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन धरलं होतं या मागच्या एक महिन्यापासून जे नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टी झाली असताना एक महिन्यामध्ये सरकारनं आणखी जेवढी मदत शेतकऱ्यांच्या वरती करायला पाहिजे होती तेवढी मदत सरकारच्या वतीने कोणती झालेली दिसत नाहीये साडेआठ हजार रुपये हेक्टरी अनुदान त्यांनी देऊ केलेलं आहे पण त्या फक्त हे तुटपुंचे अनुदान आहे आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरी पंजाबच्या धर्तीवर आपण तात्काळ चार दिवसामध्ये शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी सरसगट कर्जमाफी या ठिकाणी जाहीर करावी आणि नांदेड शहरामध्ये जे बॅकवॉटर मुळे सामान्य लोकांच्या कुटुंबामध्ये पाणी आलं जनजीवन वस्तू त्यांच्या पाण्यामध्ये वाहून गेल्या त्या कुटुंबांना कोल्हापूरच्या धर्तीवर घरवाल्यांना पंचवीस हजार रुपये मदत शासनाने त्वरित या ठिकाणी जाहीर करावी आणि या ठिकाणी शहरामध्ये मागच्या बरेच सखल भागामध्ये पाणी आलेलं आहे तिथे पंचवीस हजार रुपयांची मदत शासनानं जाहीर करावी अशी अनेक मागण्यांचं निवेदन आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला दिलेलं आहे जर सरकारला या उपरही जर जाग येणार नसेल तर येणाऱ्या आठ दिवसांमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड शहरामध्ये भव्य शेतकरी जनाक्रोश मोर्चा काढून परत एकदा या सरकारला आम्ही निर्वाणीचा इशारा देणार आहोत आपल्या माध्यमातून आम्ही सांगू या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांना मोठे मारण्याचा प्रयत्न होत आहे खर तर भारतामध्ये जे आमचे नेते राहुल गांधी वारंवार या ठिकाणी सांगत आहेत की संविधानाचा आव्हान वेळोवेळी भारतामध्ये होताना दिसत आहे तो तोच एक प्रकार या मनोवृत्तीच्या लोकांकडून मिळत आहे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो मागील आठ वर्षापासून बंद असताना शिक्षणासाठी मोठी अडचण निर्माण खर तर सरकारला शक्तीपीठ महामार्गाला द्यायला ऐंशी हजार आहेत समृद्धी महामार्ग तयार करायला पैसे आहेत मोठे मोठे कारखानदाराचे कर्ज माफ करायला पैसे आहेत पण शेतकरी विद्यार्थी कष्टकरी यांच्याकडे लक्ष द्यायला हे सरकार तयार नाही आज नांदेड जिल्ह्यामध्ये बरेच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणखी किती आत्महत्याची वाट हे सरकार बघते नेमकं एवढं असंवेदित सरकार कसं होऊ शकतं हे आमचा त्यांना प्रश्न आहे आपण ज्याप्रमाणे म्हटलं कितीतरी शासकीय वसतीगृह आज बंद पडलेले आहेत तर हे गरीब लो सामान्य लोकांचे मुलं त्या वस्तिगृहामध्ये येऊन त्यांना मोफत शिक्षण मिळत असत पण सरकारने वेळेवर लक्ष द्यावं वस्तिग्रह दुरुस्त करावे आणि आपण म्हणल्याप्रमाणे नांदेडचा शासकीय आयटीआयचा जो वसतिग्रह आहे मागच्या आठ वर्षापासून बंद आहे तेवीस कोटीचा हा प्रकल्प होता तर शासनाने योग्य वेळी त्याचं टेंडर काढून लवकरच त्याचं बांधकाम करून विद्यार्थ्या सामान्य लोकांच्या विद्यार्थ्यांना राहण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करायला पाहिजे होती पण शासन तसं करताना दिसत नाहीये आपला जो प्रश्न आहे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी तो प्रश्न राज्य सरकारकडे माझ्या पत्राच्या माध्यमातून विचारणार